कसपटेवस्ती वाकडमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती स्थापना 46वा वर्धापन दिन संपन्न झालाय. हरिभक्त पारायण संतोष महाराज पायगुडे यांच्या सुश्राव्य काल्याच्या कीर्तनाने सप्ताहाची सांगता झाली आहे. कार्यक्रमास विविध क्षेत्रातील व वारकरी संप्रदायातील दिग्गज मान्यवरांची उपस्थिती होती. कसपटेवस्ती वाकड येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मूर्ती स्थापना 46वा वर्धापन दिन उत्सव समारंभाच्या निमित्ताने अखंड हरिनाम सप्ताहाचं व श्री ज्ञानेश्वर महाराज जन्मोत्सव शतकोत्तर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक 7 ते 14 डिसेंबर या दरम्यान हा सोहळा संपन्न झालाय. या सोहळ्यामध्ये पहाटे काकड आरती, सकाळी ज्ञानेश्वरी पारायण, महिला भजन, हरिपाठ, रात्री हरिकीर्तन आणि भोजन असे विविध कार्यक्रम या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये पार पडलेत. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण वारकरी संप्रदाय भूषण हरिभक्त पारायण बाळकृष्ण महाराज कोंडे, हरिभक्त पारायण जालिंदर महाराज वाजे, हरिभक्त पारायण सोमेश्वर महाराज उडान यांनी व्यासपीठ सांभाळलंय. तर सप्ताहामध्ये हरिभक्त पारायण ओंकार महाराज दुंडे, हरिभक्त पारायण माऊली महाराज कदम, हरिभक्त पारायण अमृताश्वर स्वामी महाराज जोशी बापा, हरिभक्त पारायण उमेश महाराज दशरथे, हरिभक्त पारायण संग्राम महाराज भंडारे, हरिभक्त पारायण महादेव महाराज राऊत, हरिभक्त पारायण अनिल महाराज पाटील बार्शीकर यांची कीर्तन सेवा झाली आहे व शेवटच्या दिवशी कीर्तनामध्ये सर्व उपस्थित भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आलाय. मास वाकड, पाषाण, सुतारवाडी, सोमेश्वरवाडी, हिंजवडी, मारुंजे, नेरे, जांभे, पुनावळे, पिंपळे सौदागर, सांगवी, पिंपळे निलख, रहाटणी, थेरगाव, काळेवाडी, ताथवडे, बालेवाडी, म्हाळुंगे, सूस, बानेर, औंध, चिंचवड, आकुर्डी, वाल्हेकरवाडी, पिंपळे गुरव, दापोडी, फुगेवाडी, कासरवाडी, बावधन आणि पंचक्रोशीतील वारकरी कीर्तनकार, गायक, वादक तसेच वारकरी संप्रदायातील व विविध क्षेत्रातील नामवंत मान्यवरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर ट्रस्ट, ज्ञानेश्वर भजनी मंडळ, कसपटे वस्ती महिला भजनी मंडळ, समस्त कसपटे वस्ती ग्रामस्थ, वाकडगाव यांच्या वतीने सर्वांचे सन्मान करण्यात आले. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.